हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये खिचडी शिजवणाऱ्या महिला पुरुषांची आढावा बैठक सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आडगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळेत खिचडी शिजवणाऱ्या महिलांना केवळ 2500 रुपये मानधन आहे. 2500 रुपयात महिना कसा काढायचा, आपला संसाराचा गाडा कसा चालवायचा, या आणि विविध अडचणींचा सामना करावा लागत असल्याने जिल्हा परिषद शाळेअंतर्गत महिलांची आज शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत महिलांना 10,000 रुपयाचे मानधन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. तसेच इतरही सुविधा त्यांना देण्यात यावे. या मागणीसाठी 1 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आडगावकर आणि महिलांनी दिली आहे.
आज हिंगोली जिल्ह्यामध्ये शालेय पोषण आहार जिल्हा परिषद येथे सर्व स्वयंपाकी ज्या खिचडी शिजवतात आणि दिवस रात्र मेहनत करून लहान मुलांना जो कोर्टाचा GR आहे की शालेय पोषण आहारापासून एकही दिवस मुलगा वंचित राहिला नाही पाहिजे, अशा प्रकारे रात्रंदिवस काम करणाऱ्या स्वयंपाकीची महाराष्ट्र शासन मागील 20 वर्षापासून पिळवणूक करत आहे. कारण की आज राष्ट्रीय रोजगार हमीमध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा 400 रुपये रोजगार दिला जातो, परंतु यांना आज एक महिन्याचा 2500 मानधन आहे. वाढत्या महागाईच्या काळामध्ये 2500 रुपयामध्ये काय होतं एवढंच महाराष्ट्र शासनाला माझी विचारणा आहे. महाराष्ट्र शासनाला एवढीच माझी विनंती आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही आज पूर्ण नाही केल्या तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये आम्ही मोर्चे काढून धरणे आंदोलन करून आमच्या मागण्या मान्यच कराव्या लागणार.
औंढा नागनाथ नागनाथ विद्यालय इथे शालेय पोषण आहाराची खिचडी बनवते. आज आम्हाला जवळपास कमीत कमी 15-16 वर्ष तर होऊन गेले. 500 रुपये महिना झाला, नंतर 1000 झाला, 1500 झाला, आता 2500. त्या महागाईच्या काळामध्ये आम्ही 2500त काय करणार? आमच्या लेकरा बाळाचं शिक्षण, आमचा घर खर्च, कोणी किरायानं राहतात, नाही कोणाच्या घरी शेती, रोज मजुरी करणारे लोक आज काही नाही म्हणलं तरी ते 400-500 रुपये रोज पाडतात दिवसभर काम करून. आणि आम्ही सकाळी महिला 10 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत राब राब काम करून त्या लेकराची भूक भागवून, पाणी नसते, काही महिलाला पाणी दुरून आणावं लागते, दुरून पाणी आणून खिचडी बनवतात.
सर्व बायाचे डोळे मातीत गेले खिचडी बनवू बनवू भुट्टनानं. पण आम्हाला पगार किती आहे आज? 2,500. या 2,500त आम्ही काय करायचं? आमचं एकच म्हणणं आहे की या सरकारनं आमच्याकडे थोडं काहीतरी लक्ष द्यावे. आमचं कुठंच काही नाव नाही, कुठंच काही नाही. आज 20 वर्षापासून आम्ही असे आंदोलन करतो, काही करतो, जिथं म्हणलं तिथं जातो, पण आमचं कोणीही काही मुद्दा उचललेला नाही. सुद्धा आम्हाला आमच्यावर कोणीच हे करत नाही. आतापर्यंत आम्हाला कोणी काही केलं बी नाही. सगळे येतात आम्हाला काय म्हणतात, हो तुमचं आम्ही असं करतो, तुम्ही तसं करतो, पण आमचं कोणीच काही करत नाही. हे बोलते ते बोलते, पण आमचं आतापर्यंत कोणीही काहीही केलेलं नाही. आम्हाला नुसतं आश्वासन आहे, तुम्हाला 10 नाही तुम्हाला 15 देतो, 15 नाही 20 देतो. येतात बोलतात जातात, पण कोणच काही केलं नाही. आमचं सरकार एकच आमची नम्रतेची विनंती आहे सगळ्या महिलाकडून, आमचे काम करू करू डोळे गेले. 20 वर्षापासून आज आमच्या बाया कामं करतात.
आवश्यक MCN news, Hingoli.